तर रेसिपी तर बघितला आहात, chicken biryani बनवलेली आहे आणि ती बनवायची कशी त्याची छोटीशा छोट्या एक सिंपल आणि साध्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या फॉलो करा आणि घरामध्ये देखील तुम्ही hotel sarkhi chicken biryani बनवू शकता. तर मी आजच्या व्लॉगमध्ये काय असं दुसरं काही दाखवणार नाही आहे, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे chicken biryani recipe hotel type कशी बनवायची एकदम परफेक्ट. तर तुम्हाला जर ही रेसिपी बघायची असेल तर व्हिडिओ कंटिन्यू बघावा लागेल, ब्लॉग पूर्ण बघावा लागेल, तरच ही रेसिपी तुम्हाला कळेल आणि तुम्ही chicken biryani घरामध्ये बनवू शकाल. तर एक छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या फॉलो करा आणि चिकन बिर्या बिर्याणी तुम्ही हॉटेलसारखी घरामध्ये देखील बनवू शकता. तर चला तर मग बघू. त्या अगोदर चॅनलला जर सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा देखील व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. ठीक आहे, चला बघूया. तर chicken biryani बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी जेवढे तांदूळ आहेत तेवढं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एक मेजरमेंट ठरलेलं आहे, तांब्याचं माप घेतलेलं आहे. जवळजवळ मी सव्वा किलो तांदूळ घेतलेला आहे, त्याचप्रमाणे पाणी घेतलेलं आहे. तर ते शिजवण्यासाठी काय करते मी, जेवढे काही मसाले आहेत हे ते ह्या रुमालामध्ये पांढऱ्या बांधून घेणार आहे. तर त्यासाठी मी तीन स्टार फुलं यूज केलेली आहेत, तसंच दालचिनी यूज केलेली आहे, वेलदोडे यूज केलेले आहेत, लवंग यूज केलेले आहे, मिरे यूज केलेले आहेत आणि तमालपत्र, आणि हे सर्व बांधून घ्यायचं आहे आपल्याला. तर पहिल्यांदा त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तूप आणि मग नंतर ह्याची ह्याचं जे गाठ आहे ते मारायचं अशा पद्धतीने. कशा पद्धतीने मारायचं तर दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने सगळं गोळा करून मारायचं आहे आणि ते पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. पाण्यामध्ये ऑलरेडी मी तूप टाकलेलं आहे आणि तांदूळ हा मी अर्धा तास भिजत घातलेला आहे, बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर ह्या पाण्याला उकळी आल्यानंतरच हे तांदूळ आपण भिजवलेले जे तांदूळ आहे ते ॲड करायचं आहे. त्याच्यामध्ये मी मसाला वेलदोडा पण टाकलेला आहे आणि तुमच्याकडे तूप नसेल तर तेल घाला, जेणेकरून भात सुट्टा होण्यासाठी आपल्याला मदत होते. जर भात आपल्याला वेगळा मिळाला नसेल तर त्यामध्ये तुम्ही लिंबू घालू शकता, जेणेकरून भात हा पांढरट होईल. आणि त्याचबरोबर आपण आता हे शिजाय घातले तर इकडे काय करायचं, तर ह्या चिकनला मी मीठ लावलेलं आहे, तसंच एक वाटी दही लावलेलं आहे मोठी वाटी, आणि त्याच्यामध्येच पुदिना, बारीक कट करून टाकलेला आहे. त्याच्यामध्ये एक आलं लसूण एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेले आहे आणि हे अर्धा तास ठेवून देणार आहे मी. दीड किलो जवळजवळ चिकन आहे आणि सव्वा किलो तांदूळ आहे असं मी घेतलेलं आहे मेजरमेंट. तर तांदूळ अर्धा कच्चा शिजवून घ्यायचा, जास्त शिजवून घ्यायचा नाही, नाहीतर आपलं सगळं फसतं. तर तांदूळ व्यवस्थित शिजवून घ्यायचा नाही, परफेक्ट अर्धा शिजवून घ्यायचा आणि हे पाणी ओतायचं नाही, पाणी आपल्याला लागणार आहे. तर मी आता चिकन करून घेते. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे तीन पळ्या तेल आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे. चिकन शिजवण्यासाठी मी काय करते तर चार पाच कांदे चिरून घेतलेले आहेत, मीडियम साईजचे, बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन टॅमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून आणि हे सर्व मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे मी मोहरी. जर तुमच्याकडे जिरे असतील तर जिरे टाका, जिरे नसेल तर जिरा पावडर टाका. आणि हिंग चिमटभर घेतलेला आहे. हिंग पोटासाठी चांगलं असतं म्हणून हिंग यूज करा सगळ्या जेवणामध्ये. तर हिंग मी थोडं घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि हे सगळं आता व्यवस्थित मी भाजून घेते पहिल्यांदा. तर ह्याच्यामध्ये आपण मोठी लांबडी मिरची, साधी जी मिरची असतो ती यूज करू शकते. मी पेस्ट केलेली आहे दोन मिरच्यांची आणि ती घातलेली आहे. मिरे घातलेलं आहे त्यामुळे मिरची थोडीशीच वापरायची आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. तर आपण तिखट पण ॲड करणार आहोत पुढे, तर मी तुम्हाला दाखवेनच. तर त्याच्यामध्ये मी ॲड करते तीन चमचे धना पावडर आणि एक चमचा गरम मसाला. तर हे देखील व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे व्यवस्थित हलवून घेत राहायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला कलर येण्यासाठी आपण भगवती चटणी जी असते ती यूज करू शकतो. मी इथे दोन चमचे यूज केलेले आहेत. तसंच आपलं जे घरातलं लाल तिखट असतं ते देखील मी दोन चमचे यूज केलेलं आहे. जास्त मला तिखट नको आणि जास्त असं सपक नको आहे, मीडियम हवं आहे म्हणून. तर तुम्हाला कसं हवं आहे हे तिखट त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता ह्याच्यामध्ये. तर हे व्यवस्थित पा तेल सुटूपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. तसंच आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत जी बिर्याणी मसाला आहे तो, आणि ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आपण जे चिकन सगळं व्यवस्थित लावून ठेवून दिलं तर ते. तर हे देखील मी चिकन अर्धा तास ठेवून दिलं आणि आता आपण हे व्यवस्थित हलवून घेऊया, मिश मिक्स करून घेऊया एकमेकात. तर मसाला सगळीकडे लागला पाहिजे तो.
तर हाय असं मी पाणी सुटून देणार आहे त्या मसाल्याला दह्याचं आणि मगच त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. त्याच्यासाठी आपण त्याच्यावरती ताट झाकून ठेवून देऊया. तर पाच ते दहा मिनिट पाच मिनिटांनी आपण उघडून बघू शकतो की थोडंफार पाणी सुटलेलं असतं, त्याला खाली दिसते पाणी. तर हे दह्याचं पाणी आहे, दही लावलेल्यात शिजत होतं ते. आणि आपण आता पाणी ॲड करायचं आहे. जे मगाशी आपण भातातलं जे पाणी भात शिजवून पाणी काढलं त्याच्यामध्ये मसाला असतो आणि तो त्या मसाल्याचंच पाणी आपण आता ह्या चिकनमध्ये आपल्याला ॲड करायचं आहे, दुसरं पाणी यूज करायचं नाही. तर ह्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी किंवा एक ते दीड ग्लास पाणी आपल्याला लागेल ह्याच्यामध्ये, कारण का ग्रेव्ही लागणार लागणार असते आपल्याला. आणि जवळजवळ हे सगळं रेडी होत आलेलं आहे. आणखीन एकदा मी त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे आणि हे व्यवस्थित भाजून घेते, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणखीन हे झाकण ठेवून द्यायचं, जास्त पाण्यामध्ये शिजवायचं नाही. आणि दहा मिनिटांनं बघूया शिजते का ते. तर हे शिजलेलं आहे, तयार झालेलं आहे. तर चिकन तयार आहे, भात तयार आहे. तर आपल्याला त्याच्यावरती फ्राय कांदा आपल्याला लागणार आहे बिर्याणीवरती टाकण्यासाठी. तर मी काय करते, दोन पळ्या तेलामध्ये तीन लांबडे कांदे चिरून घेणार आहे आणि ते व्यवस्थित असं तळून घेतल्यासारखं असं भाजून घेणार आहे. त्यालाच वरून थोडंसं मीठ लावणार आहे, थोडं भगवती लावणार आहे, जेणेकरून कलर छान होईल. तर हे पण तयार आहे. आता फक्त आपल्याला लावायचं आहे बिर्याणीला दम. तर बिर्याणी कशी करायची, तर त्याच्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे, दोन ते तीन चमचे खाली. आणि आपण जे चिकन बनवून घेतलेलं आहे ग्रेव्ही चिकन, ते आपल्याला तळामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून जो रस्सा असतो तो पटकन हे करणार नाही. फक्त गॅस आता मीडियम ठेवा, हाय फ्लेमला ठेवू नका, नाहीतर खालून करपत जाईल आपला भात ते लावूपर्यंत. तर आता चिकनची लेअर लावणार आहे, त्याच्यानंतर ना मी लावणार आहे भाताची लेअर, जो आपण भात शिजवून घेतलेला आहे तो. भात हा जास्त शिजवून घेऊ नका, नाहीतर बिर्याणी पहिल्यांदाच फसते. भात हा अर्धा कच्चा शिजवायचा, पूर्ण शिजलेला नसतो तेव्हाच आपण त्यातून काढायचा आणि ह्याच्यामध्ये टाकायचा. तर हे दोन लेअर लावून घेते. आता हे झाल्यानंतर मी चिकनची लेअर लावणार आहे, त्याच्यानंतर भा भात जो शिजवून घेतला आहे त्याची लेअर लावणार आहे. असं करत माझे तीन ते चार थर झालेले आहेत इथे लावून, आणि व्यवस्थित असं लावून घेते मी. आणि त्याच्यानंतर ना मी काय करते ते लक्ष देऊन बघा. जर तुमच्याकडे तूप भरपूर प्रमाणात असेल तर तुम्ही देखील यूज करू शकता. आणि मी जवळजवळ ह्याला एक वाटी तूप तर यूज केलेलं आहे, आपली लहान एक वाटी तूप यूज केलेलं आहे. त्याच्यावरती आपण सगळं असं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि थोडंसं तूप टाकायचं त्याच्यावरती आणि त्याच्यावरतीच थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्याच्यावरतीच थोडासा जो आपण फ्राय केलेला कांदा आहे तो देखील टाकायचा आहे त्याच्यावरतीच, कोथिंबीर, कांदा, आणि व्यवस्थित असं आपल्याला दिसायला छान दिसतं आणि खायला देखील छान लागतं. कुरकुरीत कांदा लागतो, असा वेगळा अशी टेस्ट येते त्याला पण. आणि मस्त झालेली आहे बिर्याणी. तर आपल्याला काय करायचं आहे आता, खाली आपल्याला पातेल्याच्या खाली तवा ठेवलेला आहे मी आणि त्या तव्यावरती दहा ते पंधरा मिनटं मी झाकण ठेवून दिलेलं आहे. तर असं छानशी बिर्याणी तयार झालेली आहे. मस्त मस्त बिर्याणी आहे. मी मीठ त्यात टाकलं नव्हतं, फक्त चिकनला जेवढं मीठ लावलेलं होतं तेवढ्यावरच आहे. आणि भातात काही मी यूज केलं नाही मीठ, त्यामुळे मीठ जर जास्त झाले झालं असेल तर चालत नाही आपल्याला जेवणामध्ये, कमी असेल तर आपण वरून घेऊ शकतो, म्हणून शक्यतो करून मीठ कमीच वापरा. तर अशी झाली आमची बिर्याणी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.